वाशिम जिल्ह्यात दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसानं नदी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. यात वेगवेगळ्या तीन ठिकाणी अडकलेल्या पाच जणांना रेस्क्यू करून वाचवण्यात अखेर प्रशासनाला यश आले. यात रिसोड तालुक्याच्या पेडगाव इथं पैनगंगा नदीच्या पुरात अडकलेल्या दोन शेतकऱ्यांना रात्री उशिरा सुखरूप बाहेर काढण्यात अखेर प्रशासन यशस्वी ठरलंय. अक्षय अंभोरे आणि मदन मोरे अशी शेतकऱ्यांची नावं आहेत. हे दोघं शेतकरी शेतात गेले असताना मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पैनगंगा नदीला मोठा पूर आला. जीव वाचवण्यासाठी दोघं शेतकरी शेतातील एका झाडावर चढले आणि दुपारपासूनच ते तिथंच अडकून पडले होते. तर दुपारच्या सुमारास कोकसा परिसरात उतावळी नदीला आलेल्या पुरात एक व्यक्ती अडकून पडला होता. त्या व्यक्तीला शिरपूर पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या सहकार्यानं सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. तर उतावळी नदीच्या पुरात जोगेश्वरी शेत शिवारात सुद्धा दोन शेतकरी पुरात अडकून पडले होते. त्यांना सुद्धा शिरपूर पोलीस आणि नागरिकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. संत गाडगेबाबा रेस्क्यू टीम पिंजर यांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. बोटीद्वारे बचाव मोहीम राबवून दोन्ही शेतकऱ्यांना अखेर सुरक्षित बाहेर काढण्यात प्रशासन आणि नागरिकांना यश आलंय.